बघूया तेल तापलंय काय. आता
तुडिया गावची एक होळी पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकताय की एक शंभर ते दीडशे.
स्पेशल बनवतो आहोत खारी शंकरपाळी. त्यासाठी आम्ही आणलेला एक किलो मैदा. भारतीच्या घरी तिला मी दिलेली शंकरपाळी आवडली, त्यामुळे ती म्हणते शंकरपाळी करताय म्हणून करालोय. तर हा एक किलो मैदा घेतलाय आणि याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर एक पळीवर मी बेसन घालणार आहे. पळीवर बेसन घातलं की छान अशी खमंग टेस्ट येते म्हणून घालायचं. आणि ही कसुरी मेथी आणली आमच्या अनुश्रीनं आत्ता दुकानातून, ही घालायची. आणि घालायचा ओवा. ओवा पण हातावरती असं चुरून घालायचा म्हणजे जरा त्याचा खमंग टेस्ट लागते. आणि घालणार आहोत मीठ. एकदम साधी सोपी शंकरपाळी आहे. अरे बापरे, अनुच बघा आमच्या केवढं मोठ्या मोठ्या. आणि कच्चंच तेल घालणार आहोत. तर तेलाचं प्रमाण जर म्हणाल तर वन फोर्थ कप जेवढं आपण पीठ घेतो ना त्याच्या वन फोर्थ कप आपण तेल घातलं पाहिजे. मी अंदाजे घालणार आहे. कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी सांगते की वन फोर्थ कप तेल घालायचं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. कच्चंच तेल आहे, गरम नाही आहे. आणि मग पीठ मळून ठेवायचं आणि शंकरपाळी करायची. त्यामध्ये काही विशेष शास्त्र नाही आहे, सहज सोपी कुणी बी करू शकते, नवशिके पण करू शकतात. चला आता मी मळून घेते पीठ आणि तुम्हाला दाखवते. तर हे आहे पीठ बघा झालेलं आहे तयार. एकदा आपण तर त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं तिखट टाकलं, चांगलं लागते म्हणून. आणि आता लाटून घेतो, एकदम पातळ पोळी लाटायची. त्याला काय तेल किंवा पीठ काय ते सॉरी पीठ वगैरे काय लागत नाही. पातळ लाटून घ्यायची म्हणजे आपलं खारी शंकरपाळी चांगली होते. थोडं मैदा असल्यामुळे लाटायला की नाही वेळ लागतो त्याला असं पसरायला, जरा अडचण आहे. ठेवूया खाली, बंद कर.
काय कलुल्याची?
शंकरपाळ्या बघूया तेल तापलंय काय. आता हे आम्ही काढत बसत नाही, डायरेक्ट पोळपाटावरून तेलात जाणार आहे. तेल गरम झालंय, अजून जर असं उद्या लगेच टाकल्याबरोबर यायला पाहिजे.
हळू. कमी करू का?
अजून बाजूचं द्या, उद्या.
अनु बाजूला उभा.
फणसाचे घरी कुणी दुसऱ्या मामाचे.
आईला.
फणसाची घरी कुणी दूध नाहीत आणि मग तू यायला पाहिजे होतंस, तिथे खूप लोक आहेत खाणारे.
कोणी आणला तू फणस?
बंद कर. तर मंडळी घाई गडबडीमध्ये आम्ही चाललेलो आहोत होळीकडं. आणि किती वर्षात होळी बघितली नाही वरती आपण?
काय की माहितीच नाही.
हां, लहानपणापासून आम्ही होळी म्हणजे कसं चढवतात ते बघितलेलंच नाही आहे. यावर्षी खास मी सुट्टीवर आले तर म्हटलं जाऊया आणि होळी बघायला चाललोय. चला बघूया, तुम्ही पण बघा आणि आम्ही पण बघतो. <laughs> हे महालक्ष्मीचं टेम्पल झाले. थांब का भरती. हे हे मारुतीचं मंदिर कशी असते हे कशाचं सांगा की जरा, आमच्या गावाला असं नसतंय.
काय सांगा ते नेते जाय का ते काय सोडलंच नसते.
सांगा तुमच्या गावची कधीची परंपरा आहे, कशी किती वर्षाची?
वर्षाची वर्षाची परंपराच्या नियमाप्रमाणे, वर्षाच्या नियमाप्रमाणे आम्ही उभे करतो होळी.
म्हणजे होळीचं कसं असतंय तुमच्याकडं? असं दहन करत नाहीत, होळी दहन नसतंय.
उद्या
उद्या सकाळी होलिका दहन, आता उभं करायची होळी.
उद्या होळी आता फक्त उभा करणे गावाला गावची सगळी पद्धत आहे.
हा हा.
पौर्णिमेच्या निमित्तानं आम्ही होळी उभा करतो दरवर्षी सलाबा सन्मान.
नाही, तिथे चांगलं दिसतंय.
ते सुंदर.
आमच्या गावची ही होळीची परंपरा मी तब्बल चाळीस वर्षात पहिल्यांदाच बघते आहे. कधी जाण्याचा योगच आला नाही. तसेच इथं बायका पण जास्त नसतात, सगळे जेंट्स असतात. होळी उभारण्याचा हा सोहळा बघताना की इतका आनंद झाला आणि इतकं छान वाटलं हा होळी उभारण्याचा सोहळा बघून, मस्तच वाटलं. आणि मी पण पहिल्यांदाच बघितलं. आणि तुम्हाला मंडळी कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्याकडं अशी काही पद्धत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की आमच्याकडे अशी पद्धत आहे म्हणून.
तब्बल दोन तास तरी लागले असतील हा होळी उभारण्यासाठी. आणि इतकी म्हणजे किती अवघड असतं हे होळी उभारण्याचा कार्यक्रम करणं. आणि इतक्या लोकांनी मिळून सगळ्यांनी होळी उभारली. आता इथं पहारीने व्यवस्थित ते घट्ट खाली बसवत आहे जमिनीमध्ये. आणि किती मोठी होळी आहे आणि खूप लोकांनी खूप आनंदानं छान हा सण साजरा झाला. आता दुसऱ्या दिवशी काय काय होणार आहे मी बघायला नसणार आहे, कारण होळीनंतर मी लगेच जाणार होते कोल्हापूरला. तसेच की नाही रंगपंचमीपर्यंत इथं बरेच असे कार्यक्रम होतात, लोक कामाला वगैरे जात नाही. जसा पाच दिवसाचा हा म्हणजे लोक पा पाळणूक म्हणतात गावाकडे, ती पाळली जाते इकडं. सांग, तुमच्या गावचा जो शिमगोत्सव आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तुझं नाव सांग आधी.
नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे काडोबा पाटील.
हम्म.
तर आमच्या तुडिया गावची एक होळी पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकताय की एक शंभर ते दीडशे फुटाची एक होळी कमान आहे. <clears throat> त्या हे जे पौर्णिमेचा दिवस असतोय त्या दिवशी अगोदरच्या दिवस सगळे आमचे गावातले जे बांधव आहेत ते जाऊन त्या ठिकाणी होळी घेऊन येतात जंगलातून आणि पौर्णिमेच्या दिवशी <clears throat> ही होळी चढवली जाते. तर ही तुम्ही बघू शकताय की दीडशे ते एक शंभर दीडशे फूट होळी असेल. हा हे डा खांब आहे तो एक ह्या पौर्णिमेपासून पुढची जी पौर्णिमा एक महिन्यानंतर येणार आहे तोपर्यंत ठेवली जाते व दुसरीकडं दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी <clears throat> होळी जाळली जाते. पण आमच्या इथं दुसऱ्या दिवशी होळी चढवल्यानंतर होळी केली जाते. त्याचबरोबर पाच दिवसानंतर आमची रंगपंचमी असते. त्याच्यातही <clears throat> गावात कोणत्याही ठिकाणी दंगा किंवा इतर गोष्टी न होता सार्वजनिक व आपल्या ज्या सनातन धर्मात जी होली सांगितलेली आहे त्याप्रमाणे शांततेत होली की साजरी केली जाते. तर <clears throat> या ठिकाणी होलिकेचं महत्त्व सनातन धर्मामध्ये खूप मोठं आहे. त्याचप्रमाणे आमची ही जी सनातन धर्मातली होलिकेची जी परंपरा आहे ती बऱ्याच गावात लुप्त झालेली आहे. पण या ठिकाणी अजूनही आमच्या गावात ज्याप्रमाणे <clears throat> ह्या होलिकेचा का खांब आणणे व इतर सनातन धर्मातल्या ज्या रीती परंपरा आहेत त्या आजही आमच्या गावात जपल्या जातात व याहून पुढे पण त्या जपल्या जातील याचं.
यापुढे पण त्या परंपरा जपल्या जातील याची आम्ही आमच्या युवक जे मंडळ आहेत त्यांच्या वतीनं हमी देऊन मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, थांबा जरा, शूटिंग करतो. हे सगळे आमचे गाव का गावकरी आहेत सगळे. हा, तुम tudaye gav, तालुका chandgad, जिल्हा कोल्हापूर. आणि ही सगळी माझ्या माहेरची माणसं आहेत.
ये सेल्फी.
तिथे घेऊया आम्ही ते होळीकडे.
ते लई लोक.
राईट.